Valmik Karad यांच्यावरील सर्व गुन्हे मागे करण्यात यावे ह्या मागणीसाठी नानासाहेब चौरे नावाचा अपंग व्यक्ती हा पाण्याच्या टाकीवर चढला होता. त्याला समर्थन देण्यासाठी केज तालुक्यातील राजेगाव येथील काही तरुणांनी राजेगाव फाट्यावर रस्ता रोको केल्याचे देखील आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये आता 302 गुन्ह्याअंतर्गत वाल्मिक कराड यांच्यावर मोका लावण्यात आलेला आहे. हे सर्व गुन्हे मागं घेण्यात यावे ह्या मागणीसाठी नांदूरघाट येथे पाण्याच्या टाक्यावर एक तरुण चढल्याचे आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. त्याचे समर्थन करण्यासाठी केज तालुक्यातील राजेगाव फाट्यावर काही तरुणांनी रस्ता रोको केल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाले आहे. ह्या रस्ता रोको दरम्यान अनेक बसेस देखील ह्या रस्त्यावर ठप्प झाल्याचे देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहेत. वाल्मिक कराड यांच्यावर केलेले गुन्हे हे राजकीय दोषापोटी असल्याचं देखील ह्यावेळी सांगण्यात आलेलं आहे. याचबरोबर रस्त्यावर ह्या समर्थकांनी टायर जाळून रस्ता रोको केल्याचे देखील आपल्याला पाहण्यास मिळाले आहे. तब्बल हा रस्ता रोको 2 ते 2.5 तास चालल्याचे देखील आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. कराड ह्यांचा आणि संतोष देशमुख यांच्या हत्येचा कसलाही संबंध नसून त्यांना राजकीय दोषापोटी अडकवण्याचं काम संदीप क्षीरसागर तसंच खासदार बजरंग सोनवणे व सुरेश धस हे करीत असल्याचं देखील ह्यावेळेस आंदोलकाकडून सांगण्यात आलेलं आहे. तर मनोज जरांगे पाटील, बजरंग सोनवणे, संदीप क्षीरसागर यांच्या विरोधात देखील ह्यावेळी घोषणाबाजी देण्यात आलेली होती. नानासाहेब चौरे हा अपंग तरुण पाण्याच्या टाकीवर चढून वाल्मिक कराड यांच्यावर केलेले गुन्हे मागे घेण्यात यावे ह्या मागणीसाठी त्यांनी तब्बल 9 तास पाण्याच्या टाकीवर चढला होता. ह्याच्या समर्थनात राजेगाव फाटा ह्या ठिकाणी देखील ग्रामस्थांनी रस्ता रोको केल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाले आहे. ह्या रस्ता रोको दरम्यान अनेक तरुणांनी रस्त्यावर टायर जाळून रस्ता रोको केल्याचे देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. ह्यामुळे काही काळ ह्या मार्गावरील वाहतूक देखील ठप्प झाली होती आणि हा रस्ता रोको तब्बल 2 ते 3 तास चालल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाले आहे.